आज या ठिकाणी बैजरंग दरबारामध्ये बैजरंग बलीच्या साक्षीनं आज शनिवार दिवस आहे चरणी मी नमन करतो महादेवाच्या चरणी नमन करतो आणि या ठिकाणी सगळ्या आमच्या आई बहिणी ज्या माझ्यासोबत पैदल फिरल्या त्यांना सगळ्यांना मी साष्टांग नमस्कार करतो की खरंच पाय धुकेपर्यंत तुम्ही फिरल्या आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की या ठिकाणी आपला आमदार सुद्धा पडला माहित आहे ना आमदार उभा गेला होता नवणी ताणा सारख्या खासदार पडल्या ताणा खासदार पडल्यामुळे या जिल्ह्याचे काय हाल झाले हे बजरंगबलीच्या साक्षीनं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे काय झाले माहित आहे ना आता पता नाहीये खासदाराचा विकासाचा पता नाही है कामाचा पता नाही आहे पण तरी एक काम करणारी बाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी भांडत होती लढत होती महिलांचा आवाज बनून या जिल्ह्याचा आवाज बनून काम करत होती ते फक्त जाती पातीच्या राजकारणामध्ये पडली पडली ना या ठिकाणी आपण चिन्हावर स्वाभिमान पार्टीवर बुंदेले साहेबांना उभं केलं थोड्या मतांना आपला पराभव झाला आणि निवडून कोण आला दारूचा दुकानदार आला आला ना काय एक वर्षामध्ये आलू शिल्ल सांगा बरं शिल्लक आलू अरे मी मंत्रालयामध्ये पाहतो त्या विधानसभेमध्ये पाहतो तुमचा आमदार कुठे पता चालत नाही आणि काय हालत केली या मतदारसंघाची हे बैजंगुलच्या साक्षीनं तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि आज पुन्हा मी या मतदारसंघाच्या या प्रभागाच्या या वार्डाच्या विकासासाठी पुन्हा मी मैदानामध्ये उतरलोय फक्त विकासासाठी आपला न्याय देण्यासाठी म्हणून या ठिकाणी मी विनंती करेल आपल्या सगळ्यांना की अविनाश भाऊ कृष्णराव गायगोले यांना मी तिकीट मीच दिली आहे भाजपची एक चांगला कार्यकर्ता आहे आणि एक चांगल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तिकीट मिळाली पाहिजे निवडून आला पाहिजे अध्यक्ष जर या ठिकाणी निवडून आला तर त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांची सरकार आहे देशामध्ये मोदीजींची सरकार आहे आणि त्यांच्या सोबत रवी राणा ठामपणे उभा आहे म्हणून मी तुम्हाला विनंती करेन जर विकास करायचा आहे तर या ठिकाणी अविनाश गायगोला निवडून द्यावे लागेल आणि त्या ठिकाणी जेवढे पाना चिन्हावर आमचे उमेदवार आहे हे निवडून आले तर समजून जायचं या ठिकाणी आमच्या काका बोलले संजीव भाऊ त्यांनी त्यांचं दुःख व्यक्त केलं पण हे लक्षात ठेवा तिथं जरी अन्याय झाला असेल इथं अन्याय होऊ देणार नाही आणि ताकदीने या प्रभागाचा विकास करू या वार्डाचा विकास करू आमच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहे सुषमा ताई या पानाचिन्हा उभ्या जेवढे पाना चिन्हावर उमेदवार उभे आहे ते सगळे निवडून द्यायचे आहे ते निवडून आले तर समजा रवी राणा निवडून आला हे समजून त्यांना मतदान करा अरे विकास कसा करायचा विकासाचे काम कसे करायचे हे या आमदाराला माझ्याकडे पाठवा मी त्याची ट्युशन घेतो अरे धम्मक असली पाहिजे काम करायची विकास करायची धम्मक असली पाहिजे त्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्या मंत्रालयामध्ये आवाज करणारा व्यक्ती असला पाहिजे तेव्हा विकास होते या ठिकाणी मंदिराच्या कामासाठी कुठल्या निधीची वाट नाही पाहिली पहिले लोखंड आणून टाकलं सिमेंट आणून टाकलं आणि निवडून हे दोघे आले तर पंचवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आता तुम्हाला विचार करायचा आहे की विकास करणारा नेता पाहिजे की फक्त मतं मागून निवडून येऊन गायब होणारा नेता पाहिजे हे तुम्हाला बैजरंगलच्या साक्षीनं तुम्हाला विचार करावा लागेल म्हणून या ठिकाणी एकच सांगतो की आजपर्यंत या मतदारसंघामध्ये नवनीत राणानं जे काम केले नवनीत राणानं जो विकास आणला या जिल्ह्यामध्ये आणला या जिल्ह्याच्या महिलांचा आवाज बनवून संजय गांधीचा पगार तुमच्या महिलांचा वाढून दिला या ठिकाणी लाडक्या बहिणींचा पगार तुमचा चालू केला आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या एरिया मधले सगळे पी आर कार्ड पंतप्रधान आवाज घर हे सुद्धा गरिबांना आपल्याला द्यायचे आहे म्हणून यासाठी आपल्याला पानाचिन्ह निवडून आणायचं आहे तुमच्या समोर मी नवनीत राणासाठी मत मागायला आलो तेव्हा नवनीत राजचा पराभव झाला या ठिकाणी पाना चिन्हावर बुंदेले साहेबांसाठी मत मागायला आलो बुंदेले साहेबांचा पराभव झाला आता या पाना चिन्हाचा पराभव होऊ देऊ नका हा गोर गरीबाचा सर्वसामान्य जनतेचा पाना आहे हे चिन्ह आपल्या सगळ्यांचं आहे आणि हे समजून आपण सगळे या पाना चिन्हाच्या उमेदवारांना विजय कराल आणि हे लक्षात ठेवा यांच्या माग माझी शक्ती आहे या वार्डाचा विकास करणं या वार्डाला पुढे आणणं या वार्डाच्या पूर्ण समस्या सोडवणं याच्यासाठी थांबपणे मी यांच्यासोबत उभा राहील हे आपल्या सगळ्यांना बैजरंग बोलीच्या साक्षीनं वचन देतो या ठिकाणी आमच्या उमेदवारांची नावं सांगतो तुम्हाला कमलाताई इंगडे कोमलताई इंगडे सुजाता ताई पाटील अमोल कावडे सीमा तायडे पूजा राय सुषमा संजय नाते आणि बंटी लवटे बंटी लवटे कुठे पडते <laughs> हा जरी लवटे असला तर आमदारापेक्षा जास्त काम करणार <laughs> म्हणून या ठिकाणी जेवढे नाव दिले जेवढे नावं घेतले माझी विनंती आहे तुम्ही सगळे खूप मेहनत केली आमदारकीच्या वेळेस मी मेहनत केली खासदारकीच्या वेळेस केली पण या सगळ्यांना तुम्ही निवडून द्याल अशी मी हात जोडून विनंती करतो कोण कोण निवडून जाणार हात वर्त करा बरं पा बिरसंग बोली पाहत आहे ज्याला मतदान करायचं नाही त्यांना हात खाली ठेवा आणि ज्यांना मतदान करायचा पाण्याला त्यांनी हात वर्त करा एक मत द्याचा अविनाश भाऊ गायगवलेला आणि एक मत द्यायचा पाण्याला बरोबर ना आणि हे ताकदी आपल्याला सगळे निवडून द्यायचे एवढी विनंती करतो भारत माताकी भारत माताकी मला माहित आहे महिलांना स्वयंपाकी करावं लागते घरी जाऊन म्हणजे अलग शिवाय त्या खाला बघल्या म्हणून इथे जेवढे काही माणसं आल्या असेल घरचे जर माझ्या आई बहिणींना कोणत्या माणसानं शिवाय दिल्या तर फिरल्या मुलासाठी फिरल्या फिरल्या आपल्या विकासासाठी त्या आई मी धन्यवाद बहिणी जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका